घराणेशाहीवरुन संजय राऊत आणि नितेश राणेंमध्ये जुंपली आहे. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून महाराष्ट्रात भाजप वाढली असा टोला राऊतांनी लगावला आणि त्यावर नितेश राणेंनी राऊतांवर शेलक्या शब्दात टीका केली आहे.
बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शहा आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शंभर सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय पाच हजार बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का?
पण स्वतःचा परिवार असताना दुसऱ्यांच्या परिवाराला स्वतःचा परिवार बोलणं हे पण चुकीचं आहे. असे असंख्य उदाहरणं संजय राजाराम राऊतचे आहेत. आता स्वतःचा राऊत कुटुंब असताना पाटकराचं कुटुंब माझंच कुटुंब असं का म्हणावं? हाही प्रश्न हाही प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं.